नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे राशीचक्रातली पाचवी सिंह राशी जून 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण नेहमी सांगतो त्याप्रमाणे चंद्र राशी म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं आम्हाला बिलकुल म्हणायचं नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे विसरून चालणारच नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं व्यवस्थित नियोजन आणि लक्ष ठेवू शकता. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार कोणते असणार आहेत, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून सुरू झालेलं आहे 14 मे 2025 पर्यंत. हा गुरुग्रह आपल्या राशीला दहाव्या म्हणजे कर्मस्थानातून फळं देणार आहे. तर काय असणार आहेत गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीसाठी अवश्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे, अवश्य हा व्हिडिओ पहा आणि मे 2024 ते मे 2025 हा कालखंड कसा राहील हे जाणून घ्या. हा महिना जून आपल्या सिंह राशीला नक्की काय सांगतोय ते आता सुरुवात करूया समजून घ्यायला. या महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच मे महिन्यापासून गुरुग्रह आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामीग्रह गुरु असून हा कुंडलीच्या दहाव्या घरामध्ये म्हणजे केंद्रस्थानात आलेला आहे. गुरुग्रह केंद्रस्थानामध्ये दिग्बली म्हणजे अत्यंत शुभ प्रभावी फळं देतो. त्याचा लाभ आपल्या राशीच्या जातकांना विवाह, संतती, उच्च शिक्षण, नोकरी किंवा व्यवसायातले यश, वाहन, वास्तू यांची खरेदी यासाठी अत्यंत शुभ आणि जोरकस फळे मिळवून देण्यासाठी सज्ज झालेला आहे. अर्थात ही फळं आपल्याला या संपूर्ण वर्षभरामध्ये अनुभवायला येणार आहेत हे विसरू नका. परंतु आपल्या राशीची सुरुवातच मे महिन्यापासून शुभ फलदायी झालेले आणि आता आपण जून महिन्याचं मासिक राशी भविष्य पाहतोय, त्यामुळे शुभ परिणाम मिळवणारा हा महिना सुद्धा असणार आहे का? तर स्वामीग्रह रवी हा जून महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात 14 जूनपर्यंत कुंडलीच्या कर्मस्थानातून म्हणजे याच दशमस्थानातून वृषभ राशीतून गोचर भ्रमण करतो आहे आणि रवी बरोबर बुध ग्रह सुद्धा युती करत भ्रमण करणार आहे याच दशमस्थानातून, ज्यामुळे अत्यंत शुभ असा बुधादित्य योग केंद्रस्थानातून जोरकस शुभ फळे निर्माण करताना दिसतोय आपल्या कार्याच्या संबंधात, ज्याचा लाभ नोकरदार मंडळींना मोठ्या प्रमाणामध्ये मिळताना दिसेल. प्रमोशन, योग्य ठिकाणी होणारी बदली, मनासारखी असणारी पोस्टिंग, कामामध्ये असणारा मानसन्मान आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पगारवाढ, अशा शुभ फलदायी गोष्टींचा अनुभव या महिन्यामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना ह्या संपूर्ण ग्रहांच्या दशेमुळे मिळताना दिसतो आहे. तर गुरु आणि शुक्र या ग्रहांची साथ सुद्धा सुरुवातीच्या पंधरवड्यात याच कर्मस्थानातून म्हणजे दशमस्थानातून रवी व बुध ग्रहांना मिळाल्यामुळे आर्थिक लाभसुद्धा नोकरीमध्ये पदरात पडायला जास्त मदत होईल किंवा नोकरीबरोबर व्यवसाय करण्याचा योग निर्माण होतो आहे. याचाच लाभ म्हणजे ज्यांना चांगल्या पगाराच्या निमित्ताने नोकरीमध्ये बदल करायचा आहे त्यांनी अवश्य आपला हा निर्णय या महिन्यामध्ये योग्य सल्ला घेऊन अंमलामध्ये आणायला बिलकुल हरकत नाही. रवी आणि बुधाचा हा शुभ बुधादित्य योग 14 जून नंतर सुद्धा सुरू राहणार आहे, मात्र तो कुंडलीच्या पुढच्या म्हणजे लाभस्थानातून 11व्या घरातून. थोडक्यात काय तर हा संपूर्ण महिना बुध आणि रवी ग्रहांच्या शुभ परिणामांचा लाभ आपल्या राशीसाठी उत्तम मिळवून देणारा असणार आहे. सरकारी क्षेत्रामध्ये नोकरीचा शोध घेत असलेल्या मंडळींना हा शुभयोग विशेष लाभदायक राहतो आहे सरकारी नोकरीच्या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी. तर आधीच सरकारी क्षेत्रात अधिकार पदावर कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सुद्धा अंगावरती येतील. पदोन्नतीसाठी हा महिना आपल्या राशीला शुभ राहतो आहे. काही महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा या महिन्यामध्ये कामाच्या अनुषंगाने कामाच्या ठिकाणी जर आपण देणार असाल तर यश मिळण्याची खात्री उत्तम आहे. मात्र प्रयत्न आपल्याला थोडे जास्त जोरकस करावे लागते. रवी बुध ग्रह ह्या ग्रहांना शुक्र ग्रहाची साथ कर्म आणि लाभस्थानातून संपूर्ण महिन्यामध्ये मिळत राहत असल्यामुळे आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी हा महिना उत्तम आहे. घरासाठी काही मौल्यवान गोष्टींची खरेदीचा योग या महिन्यामध्ये आवर्जून तयार होतो आहे. सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना मनासारख्या ठिकाणी काम करण्याची संधी या काळामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने मिळेल. तर जी मंडळी नोकरीच्या शोधामध्ये आहेत त्यांना या काळामध्ये मनासारखी नोकरी मिळण्याची संधी हे ग्रहयोग देत आहेत. आपल्या मूळ कुंडलीमध्ये मात्र या काळात शुभ महादशा असणं अत्यंत गरजेचं आहे. रवी बुध ग्रहाचा शुभयोग नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी आपल्या बाजूने राहतोय, अनुकूल राहतो आहे, त्याचा अवश्य लाभ घ्या. या महिन्यातील दुसऱ्या पंधरवड्यामध्ये हा लाभ आपल्याला मिळताना दिसेल. कर्म आणि लाभस्थानातील रवी, गुरु, शुक्र, बुध या चारही ग्रहांची युती ही सातव्या घरातील शनी ग्रहाची साथ व्यावसायिक मंडळींना व्यवसाय वृद्धी, व्यवसायात नवीन गुंतवणूक, उधारी, उसनवारी यांच्या वसुली यासाठी लाभदायक राहणार आहे. त्यातच 14 जूनपासून सातव्या घरातील शनी ग्रह वक्री होत आहे, जे आपल्या राशीसाठी उत्तम परिणामकारक असेल. व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी, व्यावसायिक निर्णय राबवण्यासाठी, अंमलात आणण्यासाठी पेट्रोकेमिकल, बिल्डिंग मटेरियल सप्लाय, लोखंड, तेल, कोळसा, खनिज द्रव्य, सिमेंट, माती, विटा, विविध प्रकारच्या खनिजांची असलेली कामं, जीवनावश्यक वस्तूंचा व्यापार, किराणा, सोनं, चांदी याबद्दलचा असलेला व्यापार किंवा लक्झरियस गोष्टींचा व्यापार, मेडिकल स्टोअर्स अशा क्षेत्रात संबंधित असलेल्या आपल्या राशीच्या व्यावसायिकांना हा महिना बऱ्यापैकी विविध माध्यमातून आणि विविध प्रकारे लाभ देणारा राहणार आहे. शनी, रवी, शुक्र आणि गुरु या ग्रहांचा शुभयोग कायदा, कला, क्रीडा, हॉटेल व्यवसाय, कपडा लत्ता, आभूषणं, वस्त्र, बांधकाम अशा क्षेत्रातील मंडळींना सुद्धा लाभाच्या संधी निरनिराळ्या पद्धतीने मिळवून देणारा राहणार आहे. शिवाय बुध आणि रवीचे शुभ भ्रमण सरकारी क्षेत्रातून मदत मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला मदतगार ठरणार आहे. काही सरकारी अधिकारी, राजकारणी तर इतर क्षेत्रातील उच्च अधिकारी वर्ग यांच्या नवीन ओळखी आपल्या कार्याच्या संदर्भात अनुकूलता वाढवत आहेत. या महिन्यातील रवीचा सर्वाधिक लाभ म्हणजे आपल्या कार्याच्या अनुषंगाने मिळणारी आपल्या वडिलांची साथ, वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला याचा लाभ या महिन्यामध्ये आपल्याला संभवतोय. तर ज्यांना आपल्या वडिलोपार्जित व्यवसायामध्ये किंवा कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना, ही वेळ अत्यंत शुभ असणार आहे, लाभदायक असणार आहे. अशा काहीही विचारामध्ये जर आपण किंवा आपलं कुटुंब असेल तर अवश्य निर्णय घेऊ शकता, कारण आपल्या ह्या निर्णयाला योग्य ती साथ आपल्या कुटुंबातून सुद्धा मिळताना दिसेल. शुक्र, गुरु आणि रवीची साथ या महिन्यात जी मंडळी body building, gym, yoga, medical, social networking, media, event management, blog writings, कला, नाटक, सिनेमा, फोटोग्राफी, शेती, शेतीपूरक असलेले विविध प्रकारचे व्यवसाय अशा क्षेत्राशी संबंधित जर कार्य करत आहात तर त्यांनी आपल्या कार्याचा विस्तार करण्याचा अवश्य प्रयत्न करू शकता, पुढाकार घेऊ शकता या जून महिन्यापासून. तर ज्यांना या विषयामध्ये पदार्पण करायचं आहे, नव्याने पदार्पण करायचं आहे, या संदर्भातला अभ्यास करायचा आहे, अवश्य आपला विचार त्या दृष्टीने आपण अंमलामध्ये आणू शकता. गुरु शुक्र ग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला नात्यांमधला जो गोडवा आहे तो सुद्धा वाढवायला मदत करताना दिसतोय. बऱ्याच काळापासून नात्यांमधले असलेली काही थोडीफार फरकाने असलेली जी कटुता आहे ती संपुष्टात आणण्यासाठी हा महिना, हे वर्ष आपल्याला सहाय्यकारक राहील. गुरुग्रह पंचम स्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा मनासारखं यश मिळवायला, मनासारखं क्षेत्र निवडायला मदत होईल. योग्य मार्गदर्शनाचा विद्यार्थ्यांना लाभ मिळेल. तर कुटुंबातून योग्य ते सहकार्य मिळण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना उत्तम राहणार आहे. परदेशात उच्च शिक्षणासाठी जाण्याचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्याला साथ देईल. शिष्यवृत्ती मिळवून स्वतःच्या हिमतीवर शिक्षण घेण्याचं स्वप्न आपण अवश्य पूर्ण करू शकता. रवी, गुरु या ग्रहांची साथ उत्तम आहे. भाग्य आणि सुखस्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा या संपूर्ण महिन्यामध्ये राशीच्या भाग्यस्थानातून म्हणजे कुंडलीच्या नवव्या घरातून भ्रमण करणार आहे, ज्याचा लाभ ज्यांना जमीन जुमला, बांधकामाची जमीन यामध्ये गुंतवणूक करायची आहे, त्या विचारामध्ये आहेत किंवा शोधात आहेत त्यांच्यासाठी विशेष लाभदायक राहील. तर बऱ्याच काळापासून स्वतःच्या जागेवर घर बांधण्याचा काही मंडळी जर विचार करतायत आपल्या राशीची, परंतु मनासारखी जमीन मात्र मिळत नव्हती, त्यांना मनासारखी घर बांधण्याची जमीन मिळण्याचा हा अत्यंत मंगळाचा शुभयोग या महिन्यात चालून आलेला आहे. तेव्हा अवश्य या कार्याकडे लक्ष देऊ शकता. ज्यांचा व्यवसायच जागेच्या संदर्भात आहे त्यांना हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा राहतो आहे.
या महिन्यामध्ये आरोग्याच्या संदर्भात आपल्या हाडांच्या आजाराकडे जरा दुर्लक्ष करायचं नाही हे मात्र अवश्य लक्षात ठेवा. या महिन्यातील गुरु, रवी, शनी या ग्रहांची साथ कोर्ट कचेरीच्या कामातले यश आपल्या बाजूने मिळवून द्यायला शुभकारक आहे. तर ज्यांना out of the court settlements करायचे आहेत त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये पुढाकार घेऊन ही सेटलमेंट करू शकता. रवी, बुध, गुरु, शुक्र ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना जो आपल्या जोडीदाराचा शोध घेण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी शुभ आहे. तर ज्यांना संततीचा विचार करायचा आहे त्यांनी सुद्धा या महिन्यात आपला संततीचा निर्णय घ्यायला हरकत नाही. मंडळी, मे जून हा महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगले यश संपादन करू शकता, यश मिळवण्याकरता ज्या अडचणी येत आहेत त्या नक्की काय आहेत, कशा सोडवायच्यात आणि नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला मूव्ह ऑन करायचं आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशा रीतीने करतं मदत याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आणि आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, कोणत्या उच्च शिक्षणाची दिशा आपल्यासाठी उत्तम आहे, दिशा याचाच अर्थ कार्यक्षेत्र, अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती अवश्य घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशातल्या अगदी कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा नंबर, संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये electronic, power, pharma, FMCG, IT, entertainment, banking, सगळ्या प्रकारचं जे आपण त्याला इंजिनिअरिंग म्हणतो, फायनान्स, हे सेक्टर विशेष फायद्याचे राहणार आहे. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना लाभ मिळवून देणारा राहतो आहे. तर ज्यांना नवीन डीमॅट अकाउंट सुरू करून शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी या महिन्यामध्ये अवश्य आपलं डीमॅट अकाउंट उघडायला सुरू करायला हरकत नाही. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपण मासिक राशी भविष्य म्हणजे महिन्याचं राशी भविष्य 30 ते 31 दिवसाचं राशी भविष्य अभ्यासतो. याच्यामध्ये गोचर भ्रमण जे चंद्राचं असतं ते फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका राशीतून एका घरातून दुसऱ्या घरात दुसऱ्या राशीत हे अत्यंत कमी दिवसासाठी म्हणजे 2.25 दिवसांसाठी स्थानबदल करत असतो. आणि म्हणूनच संपूर्ण 30 दिवसात 31 दिवसात महिन्याच्या सगळ्याच 12 राशीतून आणि 12 घरातून चंद्राचं गोचर भ्रमण होताना आढळतं. आणि असा चंद्र जेव्हा राशीला 6वा 8वा आणि 12व्या घरातून गोचर भ्रमण करत असतो त्यावेळेला आपल्याला घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या निर्णयांची, आपल्या आरोग्याची आणि आपल्या सभोवतालच्या परिस्थितीची.
या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीसाठी पाहता 6वा, 8वा आणि 12वा चंद्र अनुक्रमे या महिन्यामध्ये 1, 2, 10, 11, 24, 25, 28, 29 या तारखांना असल्यामुळे या तारखा म्हणजे या दिवशी आपले व्यवहार अत्यंत काटेकोरपणे सांभाळून करायचे आहेत. मानसिक शांतता ढळणार नाही याची काळजी घ्यायची आणि आरोग्याकडे लक्ष द्यायचं. या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण 3 ते 9, 12 ते 23, 26 ते 27 आणि 30 तारखांना शुभ आहे. त्यामुळे महत्त्वाची खरेदी, महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी मात्र आपल्याला जप करायचा आहे शनीचा. शनीचा मंत्र आहे ओम शनी देवाय नमः. एक माळ अवश्य पठण करा. तर हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचा पाठ नित्य उपासनेमध्ये या महिन्यात सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची जून महिन्यातली संपूर्ण मासिक राशी भविष्याची माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी, ज्यामध्ये हे स्तोत्र आणि मंत्र कशी वापरावीत याची सुद्धा माहिती दिलेली आहे. हे पुस्तक आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक आपण मागवू शकता. आणि अगदी याच पद्धतीने आपण मागवू शकता परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांचा अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी खास करून तयार केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र, हे सुद्धा यंत्र आणि रुद्राक्ष मागवायचे असतील तर आधी व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, त्याच्याबद्दल जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. आणि हो, भारतात कुठेही असाल आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी घरपोच पाठवण्याची, पोहोचवण्याची व्यवस्था स्पीड पोस्ट किंवा कुरिअरद्वारे केली जाते. तर मंडळी, हा होता सिंह राशीसाठीचा जून 2024 महिन्यातला मासिक राशी भविष्याचा आढावा. पुढच्या भागामध्ये आपण बुधग्रहाची राशी कन्या जून महिन्यासाठी काय बरं परिणाम प्राप्त करणार आहे याची माहिती घेऊया. हा विषय कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.